नमस्कार, आज आपण तीन प्रकारच्या भज्या करणार आहोत. तिन्ही भज्या खायला खूप छान लागतात आणि बनवायला सोप्या आहेत. चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया. आता आपण बटाटा आणि रव्याची भजी बनवूया. हे मी दोन बटाटे सोलून घेतले आहेत आणि आता आपण हे किसून घेऊया. किसलेला हा किस आपण थंड पाण्यामध्ये पाच एक मिनटं ठेवून देऊया, त्याचा स्टार्च निघून जाईल. हे मी एक वाटी रवा घेतला आहे. एक वाटी मी क्रश केलेले कॉर्न घेतले आहेत, मक्याचे दाणे. आणि हे आता आपण पाच मिनटं झाली आहेत आणि आता आपण हे चांगलं पिळून बटाट्याचा किस घेऊया. पाव वाटी मी दही घेतला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा जिरं, एक हिरवी मिरची बारीक चिरून, कढीपत्त्याची पानं थोडीशी बारीक चिरून, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालं आहे. आता आपण हे पाच ते दहा मिनटं आपण असंच ठेवून देऊया. रवा चांगला फुलू दे. दहा मिनटं झाली आहेत. आता आपण भज्या तळायला घेऊया. तेल चांगलं गरम होऊ दे आणि मग भज्या तळायच्या, त्यामुळे तेल कमी सोकतं. मी फिल्टर ऑइल यूज केलं आहे. चांगल्या क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. आणि मस्त ह्या कुरकुरीत भज्या रेडी झाल्या आहेत. अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की करून बघा. खूप कुरकुरीत अशा होतात. आता आपण कोबीच्या भज्या करूया. हे मी पाव किलो कोबी किसून घेतला आहे, एक वाटी बेसन घेतला आहे, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, दोन कांदे उभे चिरून घेतले आहेत, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, एक हिरवी मिरची बारीक चिरून, थोडीशी कढीपत्त्याची पानं जरा तोडून टाकूया किंवा बारीक चिरून घाला, अर्धा चमचा ओवा घातला आहे, हातावर चोळून टाकला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि आता हे मिक्स करून घेऊया थोडं आणि मग मीठ टाकूया.
आता चवीप्रमाणे सेंधव मीठ घातलं आहे. आता मीठ घातल्यावर कोबीला पाणी सुटतं. आधी चांगलं मिक्स करून घेऊया आणि जर लागलं तर थोडंसं पाणी ॲड करूया आणि आता पीठ तयार करून घेऊया. मीठ टाकल्यावर कोबीला पाणी सुटतं, त्यातच आपण हे पीठ तयार करायचं आहे. हे बघा, हे पीठ रेडी झालं आहे. आता आपण तळून घेऊया. चांगल्या क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. या बघा, ह्या भज्या रेडी झाल्या आहेत. ह्याही भज्या खूप छान लागतात. आता आपण मिरचीची भजी करूया. ही मी खोबऱ्याचं सारण घालून करणार आहे. हे बघा, मी ह्या आठ दहा मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या आता मध्येच उभ्या चिरून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यात आपल्याला सारण भरता येईल. अशाच बाकीच्याही करून घ्यायच्या आहेत. सारण बनवूया. हे मी अर्धा वाटी ओलं किसलेलं खोबरं घेतलं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे आणि थोडंसं पाणी घालूया आणि जाडसर असं वाटून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ह्यात मी पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालत आहे. हे मिक्स करून घेऊया आणि आता हे सारण आपण ह्या मिरच्यांमध्ये भरून घेऊया. भरपूर भरायचं, जेवढं आतमध्ये राहील तेवढं स्टफ भरून घ्यायचं. हे बघा, आता अशा प्रकारे बाकीच्याही आता आपण मिरच्या भरून घेऊया. हे बघा, सगळ्या मिरच्या भरून झाल्या आहेत. आता आपण बॅटर तयार करूया. हे मी एक वाटी बेसन घेतलं आहे, पाव चमचा हिंग घेतला आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर चोळून घालत आहे. थोडंसं मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे आणि आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ तयार करायचं आहे. डोसा बॅटरसाठी लागतं तसंच चांगलं मिक्स करायचं आणि आता आपण हे मिरच्या त्यामध्ये बुडवून तळून काढूया.
चांगल्या क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायच्या आहेत. आत शिजल्या पाहिजेत. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून तळायच्या आहेत आणि या झाल्या आहेत. तिन्हीही भज्या खूप छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर हे माझी रेसिपी आवडल्या असतील तर फोनच्या उजव्या बाजूला लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, तसंच बेल आयकन आहे, ते प्रेस करायला विसरू नका. तसंच लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. नवीन व्हिडिओ येईपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. Bye, thank you.